Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
यंदा 22 ऑक्टोबर वार बुधवार रोजी आहे बलिप्रतिपदा. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर बलिप्रतिपदेचा सण साजरा केला जातो. याला दिवाळी पाडवा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या दिवशी सोने चांदी खरेदी करणे तसेच पत्नीकडून patiche okshn केले जाते. पाडव्याच्या दिवशी पंचरंगी रांगोळीने बलीची प्रतिमा काढून त्याची पूजा केली जाते. तसेच इडापिडा टळो आणि बळीचे राज येवो अशी प्रार्थना केली जाते. हा सण व्यापारी लोक नवीन वर्षासारखा साजरा करतात. दिवाळीतल्या पाडव्याला 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक स्थान आहे. कार्तिक शुद्ध प्रतिपदा हा दिवाळीचा तिसरा दिवस असतो. या दिवशी भगवान विष्णूंनी वामन बटूचे रूप घेऊन उदार बळीराजाला पाताळात धाडले होते. बलिप्रतिपदा किंवा बळीप्रतिपदा पूजा ही बळीराजाच्या पृथ्वीवर परत येण्याचे प्रतीक म्हणून साजरे केले जाते. दिवाळी पाडवा हा राजा बळीला समर्पित आहे. याला हिंदू परंपरेत त्यांच्या उदारतेसाठी व भक्तीसाठी सन्मानित केले जाते. भगवान विष्णूंनी बळीराजाचे गर्वहरण केले, शिवाय त्यांच्या दातृत्वाचा मान ठेवून त्यांचा लौकिक वाढवला. हे पाहून लक्ष्मी माता प्रसन्न झाली. तिने आपल्या पतीचे अर्थात भगवान विष्णूंचे औक्षण करून स्वागत केले. तेव्हा विष्णूंनी तिला ओवाळणी म्हणून ऐश्वर्य प्राप्तीचा आशीर्वाद दिला. या आशीर्वादामुळे ज्याच्याकडे लक्ष्मी असते त्याला आपसुक ऐश्वर्य प्राप्तीचे वरदान मिळते. विष्णू लक्ष्मीच्या जोडीने एकमेकांना जो आदर सन्मान केला तसाच प्रत्येक पती पत्नीने एकमेकाचा करावा या उद्देशाने पाडव्याला नवऱ्याला ओवाळण्याची आणि नवऱ्याने एखादी भेटवस्तू देण्याची प्रथा पडली. या दिवशी शेतकरी पहाटे स्नान करून घोंगडी घेऊन आणि एका मडक्यात कणकेचा दिवा घेऊन शेतात जातात. ते मडकं बांधावर खड्डा करून पुरतात. काही ठिकाणी शेणाचा बळीराजा बनवून त्याची पूजा केली जाते. या शेणाला शुभा म्हणतात. या दिवसापासूनच विक्रम संवत्सराची सुरुवात होते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच बलिप्रतिपदेच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. तर ती कोणती वस्तू टाकायची, कोणत्या वेळेत टाकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
असुर राजा बळी हा प्रल्हादाचा नातू आणि विरोचनाचा पुत्र होता. तो पराक्रमी, दानशूर आणि प्रजेचा कल्याणकर्ता होता. बळीराजाच्या शक्तीमुळे देवांना पराभव पत्करावा लागला. देवांच्या विनंतीवर भगवान विष्णूंनी वामन रूप घेऊन बळीराजाकडे 3 पावलं भूमी मागितली. वामनाने विश्व व्यापले. एक पाऊल पृथ्वीवर, दुसरे स्वर्गावर आणि तिसऱ्या पावलासाठी जागा नसल्याने बळीराजाने आपले मस्तक पुढे केले. त्यानंतर विष्णूंनी त्याला पाताळ लोकांचा राज्य बहाल केले आणि वर दिला की प्रत्येक वर्षी कार्तिक प्रतिपदेला लोक तुझ्या दानशूरतेची पूजा करतील. बलिप्रतिपदा हा राजा बळीच्या दानशूरतेचा, प्रजेप्रती त्याच्या प्रेमाचा आणि धर्मनिष्ठेचा गौरव करण्याचा सण आहे. महाराष्ट्रात हा सण बळीराजाला समर्पित केला जातो. या दिवशी गोठा स्वच्छ केला जातो. मग शेणाच्या गोराखी कृष्ण, गवळणी आणि 5 पांडव केले जातात. काही भागात गाय बैलांना मनोभावे ओवाळले जाते, तर मेंढ्यांच्या कौतुकाचा हा सण धनगर समाजात केला जातो. तसेच आदिवासी समाज गुरांची, बकऱ्यांची पूजा करतात. दिवाळी पाडव्याला अभ्यंग स्नान करण्याची परंपरा आहे. हे स्नान केवळ शारीरिक शुद्धीसाठी नसून मानसिक आणि आत्मिक शुद्धीसाठी देखील महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी स्नान केल्याने शारीरिक शुद्धी होते आणि पाडव्याच्या दिवशी साजरी होणाऱ्या बलिप्रतिपदा किंवा पाडवा सणाचे धार्मिक आणि सामाजिक महत्त्व अधिक वाढते. आणि म्हणूनच आपल्याला बलिप्रतिपदेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, अंथरुणामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि आपल्याला दिवसाची सुरुवातही करायची. आता आंघोळी करता तुम्ही थंड किंवा गरम पाणी घेऊ शकतात, कारण दिवाळी पाडव्याच्या दिवशी अभ्यंग स्नानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. तसेच आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर खडे मीठ सुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. मीठ टाकून स्नान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, नजरबाधा आहे, इडापिडा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच मीठ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, म्हणून मिठाला लक्ष्मीकारक असं सुद्धा म्हटलं जातं. आणि मीठ टाकून स्नान केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. तसेच आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची. हळद ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. तसेच आपल्याला चिमूटभर काळे तीळ सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून स्नान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते, कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित आहेत आणि जेव्हा पण आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकतो आणि स्नान करतो तर त्यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होत असतात. तसेच आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये दूध टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान होतो. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो आणि जर आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान झाला तर त्यामुळे आपल्याला शारीरिक तसेच मानसिक त्रासापासून मुक्तताही मिळत असते. आता या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्यात आणि आपल्याला या एका प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. गंगे च यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन निधी कुरु. या मंत्राचा अर्थ असा होतो, गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी या सर्व पवित्र नद्यांचं जल या पाण्यामध्ये समाविष्ट झालेलं आणि या पाण्याने मी स्नानही करत आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्याला आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. पण बऱ्याचदा काय होतं ना, लोकं चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नान ही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.